नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा अद्रक लागवडीच्या नंतर 15 ते 20 दिवसांना जे आपलं तण उतरतं, गवत उतरतं, त्या गवतावर आपण त्या ठिकाणी कोणतं औषध मारलं पाहिजे यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, BSc agri, Nextstep शेती मित्र या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत. आपण बघणार आहोत की अद्रक लागवडीनंतर जे तण उतरतं अद्रक उतरण्याच्या अगोदर, त्यासाठी आपण कोणते कोणते तणनाशक वापरू शकतो. तर आपण सगळ्यात पहिले सफल 71, ग्लायफोसेट 41% आणि त्यासोबत आपण सुमिटोमो कंपनीचं सुमीमॅक्स प्रति एकरी 100 ml, 200 लिटरला 100 ml हे आणि 200 लिटरला 1500 मिली हे, म्हणजे 150 ml प्रति 20 लिटर पाण्याला आणि 10 ml Sumimax प्रति 20 लिटर पाण्याला. सुमीमॅक्स घेण्याचं कारण काय, तर सुमीमॅक्स मारल्याच्या नंतर जवळजवळ अद्रक पिकामध्ये उतरलेलं गवत जळून यांनी जळतं ग्लायफोसेटनी आणि जे नंतर 45 दिवसापर्यंत गवत उतरणार आहे ते गवत 45 दिवस सुमीमॅक्स उतरू देत नाही. हे कसं कंपनीनं रिकमेंड केलेलं नाही, परंतु आम्ही वैयक्तिक शेतावर ट्रायल घेतलेले स्वतः मागच्या वर्षी आणि त्यानंतरच त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना रिकमेंड करतोय, जेणेकरून कंपनीनं रिकमेंड केलेलं नसून पण कुठल्याही प्रकारे आता त्यापासून त्या ठिकाणी त्रास होत नाही. आणि त्यानंतर आपण वापरू शकतोय ग्लुकोसिनेट अमोनियम 13.5%, जे की स्वीप पॉवर उत्तम फर्टिलायझरचं आपलं येतं नो ग्रास, हे आपण त्या ठिकाणी 150 ml ते 100 ml प्रति 20 लिटर पाण्याला आणि यासोबत आपण सुमीमॅक्स 10 ml प्रति 20 लिटर पाण्याला मारू शकतो. सुमीमॅक्स मारण्याचं कारण काय, तर उतरलेलं गवत जळाल्याच्या नंतर जवळजवळ त्यानंतर 45 दिवस आपल्या अद्रक पिकामध्ये गवत उतरत नाही आणि 45 दिवसामध्ये त्या ठिकाणी आपला निंदणीचा खर्च जास्त प्रमाणामध्ये वाचतो. आणि सर्व शेतकरी बांधवांनी याची दखल घेऊन आपला खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवता येईल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाऊल उचललं पाहिजे. आणि नक्की व्हिडिओचा सहारा घेऊन आपण नक्की या औषधांचा वापर करा. नक्कीच आपल्याला आपल्या अद्रक पिकामध्ये तणनाशक मारल्यानंतर 45 दिवस गवत उतरणार नाही आणि उतरलेलं गवत जळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.